मीटिंग असली किती डिस्कशन झालं आणि किती एक मेजर डिसिजन म्हणजे सो तारखेक ते सेशन घेऊचे ना सो तारीख कोणतो दिस मंगळार आणि तो त्या दिसा जो बिझनेस आहा म्हणजे क्वेश्चन आवर झिरो आवर आणि कॉलिंग एटीच्या आणि त्या शेनवारा घेतले हे मेजर डिसिजन ताजे फुडें आम्ही पोजिशनान तांकां सांगिल्लें आहा की आमकां जे लिमीट केले होते ते पंचवीस करते आणि जे पाच वर्सांचे मेरेन इन्फॉर्मेशन देतले फे किंवा दिला ते पंधरा वर्षांचे करते आमकां दिसता की आता हे नवे काँग्रेसीतल्यानं जे बी जे पीन पी आयले फॉर एक्झाम्पल दिगंबर कामत असल्यांक साजवार करता खात्री हे इन्फॉर्मेशन वर्सां मेरेन लिमीट केलं असं दिसतं ना सरकारन टी आयचेर तुका चड बरें इन्फॉर्मेशन मिळतं सो लोकप्रतिनिधी जाऊन साहजिक आहात की वी वॉन्ट इनफॉर्मेशन डेट इन्फॉर्मेशन बी यूज टू हेल्प गवमेंट मेक गुड पॉलिसीज मेक गुड लॉज दोन तीन वस्तू आम्ही सांगल्या की फॉर्टी एट आवर्स पहिली क्वेशन योपूक जर ये ना हेड ऑफ द डिपार्टमेंट शूड बी टेकन इन ब्रीच ब्रीच ऑफ प्रिविलेज आणि ताज्या चीफ सेक्रेटरी रिस्पॉन्सिबिलिटी घेतल्या हे एक जा दुसरे जे इलेक्शन जाते ते क्लिअर असे एक्शा कशा कशे येतात आणि क्वेश्चन फोर्टी एट अवर्स पहिली पवार दुसरे म्हणजे ते पाच वर्षांचे इन्फॉर्मेशन पंधरा वर्सांमध्ये आणि पंधरा क्वेश्चन जे अनस्टार्ट आहात ते पंचवीस करते आमचं डिमांड आय थिंक नॉट रिझॉल्ड कन्सिड तुम्ही स्पीकर स तारखेकडे सारखे प्रधानमंत्री गोय आणि रॅली so all opposition are together. see, when a bac meeting takes place, it is basically by consensus. your dissent is not taken into consent. we talk here, but every decision taken is considered to be by consensus. so it is, there is no question of whether you are together or you are not together. eventually, all of us there as leader of all the parties in the house. वी हॅव टू बी टुगेदर ऑन सटन थिंग्स सो तुम्ही आता ते रिप्लाय पंधरा वर्सच्या पहिलीच्या दिवच्या म्हटलं सो त्याचे किती सांगा ताजी ते काही उचार मग कियाक पंधरा वर्सांची कट कट करून पाच वर्षांना वॉट इज वॉट इज द इंटेंट सरकार किद्याक इन्फॉर्मेशन लिमिट करू शकता एक एक रिपोर्टर म्हणून तू विचार खबर काय म्हाका दिसता की कोणाक तरी ते सालवार करू सोदतात so, hmm. सो पंदरा वर्सां पहिली तरी मी इन्फॉर्मेशन मागलें इट गोज टू द काँग्रेस स्टेड आणि तेन्नाचे जे मंत्री आशिल्ले ते सगळे आता मंत्री आहात ऑलमोस्ट ऑलमोस्ट सगळे असा मंत्री तांखू सो असे दिसतं काँग्रेसीचो बेस प्रश्न अरे काँग्रेसीन व्हाट म्हूण तुमकां हाडिल्ले दोन हजार बारा तुमचे परिवर्तन एक एकवीस सीट आले तुम्ही तांवार करपाक तुमच्या हड्ड्यार कित्याक किया घेत आहे विचारून क्वेश्चन कोणाक विचारपासून आहात आणि इन एनी केस तू म्हणजे वी आर नॉट युनाटेड कित्याक करता किती कोणाक भितात अशें न्ही ते सो वन मोर थिंग यू कॅन हॉट स्लीपर सर फ्यू डी बॅग्स देर वॉज अन टॉप रिगार्डींग देर इज नो डेव्हलपमेंट इन पेंजीन सो वॉट यू लायक टू से Pengyum is a capital city and everybody's eyes are on Penjim. Penjam is the city chosen under the Smart City program. So everybody wants that Pengym's Smart City has to be success. आनी तेन्नाचे जे मंत्री आशिल्ले ते सगळे आतां मंत्री आहात ऑलमोस्ट ऑलमोस्ट सगळे असा तांकां ते राखूक सोकता असतं असे दिसत काँग्रेसीचो बेस हो म्हजो प्रश्न आरे काँग्रेसीन वायट म्हूण के तुमकां केले दोन हजार बारा तुमचे परिवर्तन एक एकवीस सीट आयिल्ले तुमी तांकां सालवार करपाक तुमच्या हड्ड्यार कित्याक घेता हें Do you visit a question on a visa? I mean any case too much we are not united. So one more thing we can ask the part. Uh, so a few days back uh, there was a uh, talk regarding there is no development in Penjim.